Breaking news, Solapur शहरात भर रात्री, भर चौकात आणि भर रस्त्यावर काय चाललंय, चला पाहूया. सोलापूर शहरातील सिव्हिल चौकात मध्यरात्री घडलेल्या अनोख्या हालचालीने नागरिकांची चांगलीच उत्सुकता वाढवली. भर रात्री दोन मोठ्या क्रेनच्या मदतीने एक जड सेप्टिक टँकर उचलताना दिसत होते, पण नेमकं काय सुरू आहे हे लोकांना समजत नव्हतं. अधिक तपासांती मिळालेल्या माहितीप्रमाणे सदर सेप्टिक टँकर सोलापूर महानगरपालिकेचा असून तो दुरुस्तीसाठी परगावातील कंपनीकडे पाठविण्यात येत आहे. टँकरची तांत्रिक बिघाडामुळे मोठी दुरुस्ती आवश्यक असल्याने हे ऑपरेशन रात्रीच पार पाडण्यात आले. या संपूर्ण प्रकारामुळे सिव्हिल चौकात काही वेळ वाहतुकीत अडथळा निर्माण झाला होता. मात्र क्रेन व मनपा कर्मचाऱ्यांनी तातडीने काम पूर्ण करून परिस्थिती सुरळीत केली. व्हिडिओ पहा. Bureau report, Zam Zam news India.